नमस्कार मित्रांनो, punyat kuthe kay milte याचा पहिला भाग आपण पाहिलाच असेल. आता दुसऱ्या भागात अजून कुठे काय मिळते ते पाहूया. कुंभारवाडा कसबा पेठ. मातीची भांडी, कुंड्या, पाण्यासाठी माठ, पाण्याची मोठी रांजणे मिळण्याचे मोठे मार्केट. बुधवार पेठ भाऊसाहेब रंगारी गणपती. सर्व कंपन्यांच्या टी व्हीचे रिमोट मिळण्याचे एकमेव ठिकाण. चोनखन आळी बुधवार पेठ. सर्व प्रकारचे झेंडे, फेटे, टॉवेल, टोप्या, देवाचा पोशाख, वस्त्र, उपरणे, पूजेसाठी पंचा, मांजरपाट कापड, मांडवाचे कापड मिळण्याचे मोठे मार्केट. रविवार पेठ मोती चौक. सर्व प्रकारचे सेंटेड अत्तर, धूप, अगरबत्ती, आयुर्वेदिक काष्ट औषधी मिळण्याचे मोठे मार्केट. शनिवार पेठ दक्षिण मारुती चौक. या ठिकाणी सर्व प्रकारचे दळणे दळणारी राजमाचीकर नावाची जुनी पुण्यातील मोठी पिठाची गिरणी आहे. मंडई टिळक पुतळा चौक. विड्याची पाने, केळीची पाने, तंबाखू, सुपारी, कात, कळीचा चुना, खाण्याची माती मिळण्याचे एकमेव ठिकाण. महात्मा फुले मंडई बुरुड आळी. सर्व प्रकारच्या बांबूच्या टोपल्या, सूप, केरसुनी, छोटे मोठे बांबू मिळण्याचे एकमेव ठिकाण. बुधवार पेठ श्रीनाथ टॉकीज चौक. सर्व प्रकारच्या जुन्या जीर्ण फाटक्या नोटा बदलून मिळण्याचे पुण्यातील एकमेव ठिकाण. लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई गणपती दत्त मंदिर. गॅस शेगडी, छत्री, स्टोव, ट्रंक तसेच सर्व प्रकारच्या लाकडी काठ्या मिळण्याचे एकमेव ठिकाण. रास्तापेठ टिळक विद्यालय. सर्व प्रकारच्या अस्सल कोल्हापुरी चपला मिळण्याचे मोठे मार्केट. टिळक रोड हत्ती गणपती चौक. सर्व प्रकारच्या कंपन्यांचे नवीन आणि सेकंड हँड लॅपटॉप मिळण्याचे मोठे मार्केट. चिमण्या गणपती सदाशिव पेठ. सर्व प्रकारचे औषधे, रुग्णोपयोगी साहित्य मिळण्याचे एकमेव मोठे मार्केट. नवी पेठ सदाशिव पेठ. M P S C, U P S C स्पर्धा परीक्षांचे नामांकित क्लासेस आणि लायब्ररीचे ठिकाण. मग मित्रांनो, पुणे मार्केटचा हा दुसरा भाग आपणास कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.